स्वामी समर्थ ज्योतिषशास्त्र चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण कुलदेवीची कृपा प्राप्त कशी करावी किंवा कुलदेवतेची कृपा प्राप्त होण्यासाठी काय सेवा करावी याविषयी आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत. तर सर्वांचीच कुलदेवता तुळजाभवानी ही सर्वांचीच महाराष्ट्राची कुलदेवता आहे. तसेच परराज्यातील कर्नाटक, आंध्र इतर राज्यातूनही कुलदेवीचा मान देण्यासाठी तुळजापूर येथे भक्तजन येत असतात. काही लोकांना आपली कुलदेवता माहितीच नसते व घरामध्ये सुख शांती लाभत नाही, घरामध्ये पैसा टिकत नाही, बरकत येत नाही आणि त्यामुळे कुलदेवीचा प्रकोप हे दिसून येतो किंवा कुलदेवतेचा विसर पडल्यामुळे असा शक्यतो असं घरामध्ये जाणवतो. बोलता बोलता वाद होणे, बोलता बोलता भांडण लागणे, जेवणाच्या वेळेस मुद्दामून भांडणं होणे हे कुलदेवीचा विसर पडल्यानंतर अवश्य हे प्रक्रिया किंवा अशा घटना घरामध्ये घडतात, वाद उत्पन्न होतात किंवा पैशामध्ये यश येत नाही. म्हणून कुलदेवीचा वर्षातून एकदा साडी, चोळी, ओटी, पुरणपोळीचा नैवेद्य, पानाचा विडा देऊन कुलदेवीचा मान सन्मान करावा. वर्षातून एकदा नाही जमलं तर तीन वर्षातून एकदा तरी करावा. तीन वर्षातून नाही जमलं तर पाच वर्षातून एकदा तरी कुलदेवतेचा मान पान, कुलदेवतेचा सन्मान अवश्य करावं व कुलदेवतेला प्रार्थना करावी की घरामध्ये सुख समृद्धी लाभो आणि घरामध्ये सर्व बरकत येवो किंवा पैसे जे आणलेले आहेत त्याच्यामध्ये यश प्राप्त हो म्हणून, आणि तुझी कृपा कुलस्वामिनी तुळजाभवानी आई, तुझी कृपा अखंड आमच्या घरावरती, आमच्या परिवारावरती, आमच्या मुलांबाळावरती अखंड कृपा आशीर्वाद आमच्या सर्व परिवारावर असू दे म्हणून देवीला मनोभावे अशी प्रार्थना करावी आणि नमस्कार करावा. अशा पद्धतीने मंगळवार, शुक्रवार देवीची घरामध्ये दिवा लावून किंवा आपल्या देवघरामध्ये पूजास्थानावरती दिवा देव कुलदेवतेच्या नावाने दिवा लावावा. अशा प्रकारे चॅनलला लाईक.